अनुभव तयार होणार आहे, हा फार महत्वाचा आहे. त्याच्यामुळे NMMS चा हा फॉर्म सर्वांनी भरला पाहिजे. यासाठी याची पात्रता काय असते, यासाठी विषय काय असतात, परीक्षा कशा संबंधित असते, माध्यम काय असतं, फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, या सर्व गोष्टी आणि त्याचबरोबर आज लास्ट डेट कधी असणार या फॉर्मची, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. बघूया आपण NMMS 2025 साठी हे जे फॉर्म ओपन झाले आहेत कशा पद्धतीचे आहेत आणि या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आपल्या MSK class app याच्यावरती पण उपलब्ध आहे. सर्व गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर आपण बघूया माहिती. तर गव्हर्नमेंटचं जे परिपत्रक आहे त्याच्यामध्ये आलेलं आहे की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना NMMS ची जी काही परीक्षा आहे तो परीक्षा डेट फिक्स झालेली आहे. परीक्षा दिसते ही परीक्षा, पहिली गोष्ट NMMS हे इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना. मग आता हे 8वीचे विद्यार्थी कोणकोणते फॉर्म भरू शकतात, कोणकोणत्या शाळेचे, यासाठी पण आपण डिटेलमध्ये पाहूया. पण ही परीक्षा इयत्ता 8वीसाठी राहते, जे विद्यार्थी 8वीमध्ये शिकत आहेत यंदा त्यांच्यासाठी आहे. यासाठी 21 डिसेंबर 2025 ला ही एक्झाम असणार आहे. यासाठी आपल्याला तो यासाठी जे फॉर्म भरायचे आहेत हे फॉर्म भरणे चालू झालेले आहे 12 सप्टेंबर पासून. 12 सप्टेंबर फॉर्म भरणे चालू झालेले आहेत. लास्ट डेट कधी आहे ते पण आपण पाहूया. तर या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर उद्दिष्ट आहे की 8वीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना शिक्षण मिळवण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे. तर परीक्षेचे स्वरूप, तर ही जी परीक्षा आहे इयत्ता 8वी मधील विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात आणि शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा 1000 रुपये म्हणजे 12,000 रुपये प्रतिवर्ष ही एवढी स्कॉलरशिप त्यांना दिली जाते. साधारणपणे ही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना इयत्ता 12वी पर्यंत मिळते. त्यासाठी पात्रता काय आहे? तर याची पात्रता महत्वाची आहे की महाराष्ट्रातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील 8वी मध्ये शिकत असलेल्या खालील अटी पूर्ण करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीस परीक्षेत बसता येते. त्याच्यामध्ये पालकांची म्हणजे आई वडिलांचे दोघांचे मिळून 3.5 लाख 3,50,000 पेक्षा कमी असावे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापन प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा, तलाठ्यांचा सन 2024-25 आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. विद्यार्थी जे आहे 7वी मध्ये किमान 55% गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा. त्याच्यामध्ये SC आणि ST च्या विद्यार्थीसाठी 50% गुण मिळून तो उत्तीर्ण झालेला असावा इयत्ता 7वी मध्ये. आता याच्यामध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म म्हणजे NMMS जे आहे शिष्यवृत्ती मिळत नाहीये, अपात्र आहेत. त्याच्यामध्ये विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, त्याचबरोबर केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा, शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी आणि सैनिक शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी यांना या शिष्यवृत्तीसाठी भेटणार नाहीये, ते अपात्र आहेत यासाठी.
तर NMMS चा फॉर्म आता आपल्याला कसा भरायचा, तो ह्याची फॉर्म डेट चालू झालेली आहे 12/9/2025 पासून. NMMS चा फॉर्म भरण्याची वेबसाईट आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला मिळून जाणार आहे. ही mscpune.in याच्यावरती उपलब्ध आहे. यासाठी आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत, तर विद्यार्थ्याला फॉर्म भरत असताना जातीचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर विद्यार्थी दिव्यांग हँडिकॅप असेल तर दिव्यांगत्व प्रमाणाची खात्री करूनच जात व दिव्यांगत्वाची माहिती भरावी. विद्यार्थ्याचे जात व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची एक प्रत मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदन भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. अपूर्ण भरलेले आवेदनपत्र संगणक स्वीकृत करणार नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्याच्या माहितीत चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळांना शाळा लॉग इन वरून एडिट करता येईल. तो प्रवेशपत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतची सर्व जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल. मोस्टली म्हणजे शाळांनी हे फॉर्म भरून घ्यायचे महत्वाचे, कारण शाळेलाही माहिती भरता येणार आहे व्यवस्थितरित्या. त्यामुळे पालकांनी शाळेंना विचारायचे की आपल्याला ह्या परीक्षेला बसवायचं, आणि जर शाळा तुमची अनुदानित असेल, सरकारी अनुदानित शाळा असेल तर तुम्हाला यासाठी म्हणजे फॉर्म भरता येणार. तर यासाठी फॉर्म भरत असताना नियमित शुल्क असं याच्यामध्ये दिलंय की 12/9 म्हणजे 12 सप्टेंबर पासून ते 11 याच्यामध्ये दिसतं आपला 11 ऑक्टोबर पर्यंत ही आपण फॉर्म भरू शकता. त्याच्यामध्ये 120 रुपये फी राहणार आहे. त्याचबरोबर शाळा संलग्नता फी 200 रुपये प्रति संस्था शैक्षणिक वर्षांसाठी ही शाळेची काहीतरी वेगळी फी आहे, पण त्याच्यामध्ये फॉर्म फी आपल्याला दिलेली 120 रुपये. त्यानंतर विलंब शुल्कासह जर त्यानंतर थोडा विलंब झाला असेल तर 240 आणि अतिविलंब शुल्कासह ज्याच्यामध्ये शाळा संस्था जबाबदार असेल तर त्याच्यामध्ये 360 आणि पुढे जाऊन 30/10 नंतर मात्र 480 रुपये ही फी असणार आहे. तर लवकरात लवकर जर फॉर्म भरला तर शाळेसाठी पण चांगली गोष्ट आहे, विद्यार्थ्यांसाठी चांगली गोष्ट आहे. परीक्षेचे वेळापत्रक आहे याच्यामध्ये, तर परीक्षा जी आहे ती कशा पद्धतीने घेतली जाते, याच्यामध्ये दोन पेपर आहेत. एक म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी, 90 प्रश्न 90 मार्काला. यासाठी आपला दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 30 मिनिटं जादा वेळ आहे. त्याचा टायमिंग दिलेला आहे 10:30 ते 12 या दरम्यान, सकाळी 10:30 ते 12. त्यासाठी पात्रता आहे प्रत्येक पेपरची 40% पात्रता आहे. पण विद्यार्थी पात्र झाला म्हणजे त्याला स्कॉलरशिप मिळाली असं नाहीये, शेवटी मेरिट मधूनच त्याला स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यामध्ये नंतर दुसरा पेपर आहे स्कॉलरशिप ॲप्टिट्यूड टेस्ट, 90 प्रश्न 90 मार्काला, त्याचा टायमिंग आहे 13:30 ते 15. त्यानंतर सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण 40% मिळणे आवश्यक आहे. SC ST व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण 32% मिळणे आवश्यक आहे. तो पात्र निस्ता व्हायचा असेल तर दोन्ही पेपरमध्ये 40% आहे आणि SC आणि ST साठी 32% आहे. आता यासाठी विषय काय, तर सदर परीक्षेसाठी दोन विषय असतील, प्रत्येक पेपरसाठी ABCD अशा त्याच्यामध्ये सेट असतील. त्याच्यामध्ये बौद्धिक क्षमता चाचणी ही एक पूर्णपणे मेंटल ॲबिलिटी, मानसिक क्षमता चाचणी आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन याच्यावर आधारित 90 प्रश्न असतात, 90 MCQ type प्रश्न असतील.
दुसरा पेपर आहे SAT. SAT means scholastic aptitude test. तो हा पण 7वी आणि 8वी दोन्ही अभ्यासक्रमावर आधारित पेपर आहे. त्याच्यामध्ये शाळेतल्या पुस्तकामधले जे सामान्य विज्ञान त्याच्यामध्ये 35 प्रश्न असतील, समाजशास्त्र म्हणजे इतिहास भूगोल नागरिकशास्त्र 35 प्रश्न आणि गणितावरती 20 प्रश्न, असे टोटल एकूण 90 प्रश्न असतील. त्याच्यामध्ये पण सामान्य विज्ञानमध्ये त्यांना भौतिकशास्त्राचे 11 गुण, रसायनशास्त्र 11 गुण आणि जीवशास्त्राचे 13 गुण त्याच्यामध्ये असतील. समाजशास्त्रामध्ये इतिहासला 15, नागरिकशास्त्राला 5 आणि भूगोलला 15 गुण असतील. आता महत्वाचं की ही परीक्षा कोणत्या माध्यमातून आपण देऊ शकतो. ही परीक्षा इंग्रजी, मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू, कन्नड या भाषांमधून दिली जाऊ शकते. म्हणजे आता लक्षात घ्या, जर मराठी मीडियमचा विद्यार्थी असेल, सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमावर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते. म्हणजे जरी आपण मराठीमधून फॉर्म भरला तरी तुम्हाला इंग्रजीमधून पण प्रश्नपत्रिका मिळणार आहे. त्यामुळे जे काही सेमीचे विद्यार्थी असेल, इंग्लिश मीडियमचे असेल, ते तर इंग्लिशमधून देऊ शकतात, किंवा त्यांनी जरी मराठी जरी मधून फॉर्म भरला तरी त्यांना इंग्लिशमधून पण पेपर त्यांच्याकडे येणार आहे. तर पूर्णपणे MCQ type ही परीक्षा असणार आहे. यासाठी जे प्रवेशपत्र आहे, फॉर्म भरल्यानंतर ह्याचं जे हॉल तिकीट आहे ते 10 दिवस अगोदर तुम्हाला वेबसाईटवरती उपलब्ध होणार आहे. तर या परीक्षेसाठी जे 90 प्रश्न 90 मार्काला, 180 प्रश्न 180 मार्काला, यामध्ये कोणतेही निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये नाहीये. आता महत्वाचं आहे की यासाठी स्कॉलरशिप किती जणांना मिळते हा महत्वाचा विषय. तर पूर्ण देशामध्ये NMMS ही परीक्षा घेतली जाते. त्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी 11,682 एवढ्या शिष्यवृत्ती दिल्या जातात एवढ्या विद्यार्थ्यांना. मग ह्याच्यामध्ये जे टॉपचे विद्यार्थी 11,682 आहेत, म्हणजे ते पण वेगवेगळ्या गटानुसार, म्हणजे प्रवर्ग, जिल्हानिहाय, संवर्गनिहाय यानुसार मग ह्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. तर ह्याचा जो निकाल आहे तो सदर परीक्षेचा निकाल फेब्रुवारी 2026च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. आणि ज्यावेळेस निकाल जाहीर होईल त्यानंतर ह्याचं जे गुणपत्रक आहे ते विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या लॉग इन मध्ये मिळणार आहे. त्यासाठी शिष्यवृत्ती दर आहे आता 9वी ते 12वी पर्यंत दरमहा 1000 रुपये म्हणजे वार्षिक 12,000 रुपये त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. ही स्कॉलरशिप मिळत राहण्यासाठी त्यांना 9वी आणि 11वी मध्ये प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. 10वी मध्ये किमान 60% गुण विद्यार्थ्यांना असणं आवश्यक आहे. SC ST विद्यार्थीला 55% गुण असणं आवश्यक आहे. तो अशा पद्धतीने NMMS चा FORM KASA BHARAYCHA हे आपण बघितलेलं. यासाठी आपल्याला शाळेशी संपर्क साधायचा, शाळेमधून फॉर्म भरून घेणं हे आवश्यक आहे. शाळा जसं सांगेल त्या पद्धतीने माहिती घेऊन त्यासाठी आपल्याला माहिती आहे जातीचं प्रमाणपत्र आणि दिव्यांगत्व जर गरज असेल तर ते आपल्याला प्रमाणपत्र लागणार आहे. तो आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. आपलं जे नवीन मोबाईल ऍप आहे जे आपण लॉन्च केलेलं आहे MSK class app, तर याला आपण प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा. याची पण लिंक आपल्या वेबसाईटमध्ये मिळणार. त्याच्यामध्ये आपले NMMS चे पण काही तुम्हाला रेकॉर्डिंग कोर्स त्याच्यामध्ये मिळणार आहे आणि ती पण एकदम अशा मूल्यामध्ये की जे तुम्ही प्रत्येक विद्यार्थी तो डाउनलोड करू शकतो आणि तो यूज करू शकतो. आणि ते सगळे जे पेपर आहेत NMMS च्या परीक्षेसाठी जे महत्वाचे IMP test paper असणार आहेत, प्लस त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. तो आताच डाउनलोड करा आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भासाठी आपल्याला यासाठी माहिती मिळत राहण्यासाठी आपल्या चॅनलला आपण लगेच सबस्क्राईब करून शेअर करू शकता, ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत.